हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे चमचमीत रेसिपीमध्ये प्रॉन्स करी, कोळंबीची करी. करी म्हणा, कोण कालवण म्हणतं, कोण उमणही म्हणतं, मस्त लागते बरं काय. इन्ग्रेडियंट्स पाहूया बरं. त्यासाठी घेतलेले अख्खा खोबरं, त्याच्यात आलं, मिरी, धणे आणि काश्मीरी मिरची आणि हळद आणि चिमटीभरती तांदूळ अळण यायला हे साईडला ठेवून मस्त वाटून घ्यायचं. हे छान छान कोळंबी आहे, सोलून घेतली, साफ केली आणि मीठ लावलं त्याला. आणि हे कोकम आहे बरं का, गावचे कोकम, त्यात थोडं पाणी घालून साईडला ठेवायचं. आणि हे आहे गणराजचं कोकम आगळ, हे पण कालवणात घातल्यानं ऑसम टेस्ट येते. आता मी हे तेल घेतलेलं आहे, हे आहे पॅराशूटचं खोबरेल तेल. माझ्याकडे गावचं नव्हतं, तुमच्याकडे गावचं असेल तर गावचं तेल घाला, हरकत नाही. आणि त्याच्यात घातलेलं आहे हिरवी मिरची, थोडासा जाडसर कांदा, बटाटे आणि घेतलेली आहे कोळंबी, तीही घालायची. तुमच्याकडे जर शेवग्याच्या शेंगा असतील त्या घातल्यानं एकदम सुरेख चव लागते. माझ्याकडे नव्हत्या, तुमच्याकडे असेल तर नक्की घालून ट्राय करून बघा. आणि थोडंसं पाणी घालून मीठ घालून झाकून ठेवायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय तेही सांगा. आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फॉलो करा आणि यूट्यूबवरती पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, बोलेपर्यंत वाटणही तयार झालेलं आहे. हे मस्त आता कालवणात घालायचं आहे. आणि मिक्सरमध्ये जे वाटण लागलेलं असतं ते वेस्ट करायचं नाही, त्यात थोडं पाणी घालून घालायचं आहे आणि थोडंसं चिमटीभर मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि मस्त उकळू द्यायचं आहे त्याला, छानपैकी ढवळत राहायचं मध्ये मध्ये. तोपर्यंत अजून फिश काय आणली तेही पाहूया. मी आणलेले आहे बोंबील आणि सुरमई. तुम्हाला कोणती फिश आवडते नक्की सांगा कमेंटमध्ये. हे मस्तपैकी फ्राय करणार. भात आहे सोबतीला. आहा, आता कालवणही ते मस्त तयार झालेलं. काय सुरेख रंग आला आहे पहा. हे सगळी जादू आहे काश्मीरी मिरचीची, तिखटपणाला कमी आणि टेस्टला ऑसम, यम्मी, टेम्पटिंग. आता हे टेस्टला बघते कसं झालेलं आहे, मस्त. काश तुम्हालाही टेस्ट घेता आली असती, पण तू घाबरू नका, तुम्हीही नक्की करून बघा आणि फॉलो करा आणि सबस्क्राईब करा कुठून पाहताय तिथून. बरं, बाय.